काही काही लोकांना पाऊस अजिबात आवडत नाही. काही काही लोकांना पाऊस अजिबात आवडत नाही. असं असलं तरी पाऊस त्यांना भिजवल्याशिवाय सोडत नाही. असं असलं तरी पाऊस त्यांना भिजवल्याशिवाय सोडत नाही.
सागराच्या ओढीने नदी वेडी होते. सागराच्या ओढीने नदी वेडी होते. ती त्याच्यात मिसळते आणि त्याच्या एवढी होते.
तो धबधबा आता वाहता नसतो. तो धबधबा आता वाहता नसतो. म्हणूनच उन्हाळ्यात त्याचा कोणीही चाहता नसतो. म्हणूनच उन्हाळ्यात त्याचा कोणीही चाहता नसतो.
पहाटेचा गारवा आणि दुपारचं ऊन. पहाटेचा गारवा आणि दुपारचं ऊन यावर पाखरं बोलत होती संध्याकाळी एकत्र येऊन.
मनासारख्या माणसाजवळ मन बोलकं होतं. मनासारख्या माणसाजवळ मन बोलकं होतं आणि मनातलं बोललं की मन हलकं होतं. आणि मनातलं बोललं की मन हलकं होतं.